नमस्कार मंडळी, वनिता मराठी साहित्यावर तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी एक मकर संक्रांती निमित्त माझं स्वतः लिखित एक मी गीत तयार केलेलं आहे. हे गीत माझं तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. आवडल्यास माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. 14 जानेवारीच्या शुभ दिनाला, 14 जानेवारीच्या शुभ दिनाला, तिळगुळ घ्या हो तुम्ही जनाला, तिळगुळ द्या हो तुम्ही जनाला, तिळगुळ द्या हो तुम्ही जनाला. 14 जानेवारीच्या शुभ दिनाला, 14 जानेवारीच्या शुभ दिनाला, तिळगुळ द्या हो तुम्ही जनाला, तिळगुळ द्या हो तुम्ही जनाला. मकर संक्रांती 14 जानेवारी करू साजरी चला मिळून. मकर संक्रांती 14 जानेवारी करू साजरी चला मिळून. भावभक्तीने वंदू चरण, भावभक्तीने वंदू चरण, नाचू गाऊ हो आनंदान, नाचू गाऊ हो आनंदान. सुख शांती ती देईल आपल्या मनाला, सुख शांती ती देईल आपल्या मनाला. तिळगुळ द्या हो तुम्ही जनाला, तिळगुळ द्या हो तुम्ही जनाला. 14 जानेवारीच्या शुभ दिनाला, 14 जानेवारीच्या शुभ दिनाला, तिळगुळ द्या हो तुम्ही जनाला, तिळगुळ द्या हो तुम्ही जनाला, तिळगुळ द्या हो तुम्ही जनाला. संक्रांत ही सौभाग्य लेना, हळदी कुंकू सुवासिनीचं वाण. संक्रांत ही सौभाग्य लेना, हळद कुंकू सुवासिनीचं वाण. सौभाग्य ही कृपावंत योग, सौभाग्य ही कृपावंत योग. उखाणे घ्यावो आवडीने मकर संक्रांत, उखाणे घ्यावो आवडीने मकर संक्रांत. प्रचिती आहे संक्रांतीच्या सणाला, प्रचिती आहे संक्रांतीच्या सणाला. तिळगुळ घ्यावो तुम्ही द्या हो जनाला, तिळगुळ द्या हो तुम्ही द्या हो जनाला. 14 जानेवारीच्या शुभ दिनाला, 14 जानेवारीच्या शुभ दिनाला, तिळगुळ द्या हो तुम्ही जनाला, तिळगुळ द्या हो तुम्ही जनाला. देवादिकांचे हे वरदान, शांती लाभेल सौभाग्य जना. देवादिकांचे हे वरदान, शांती लाभेल सौभाग्य जना. परमार्थाच आहे हो देना, परमार्थाच आहे हो देना. तिळागुळाचे लाडू आहे हो वरदान, तिळागुळाचे लाडू आहे हो वरदान. सांगतो सुवासिनी हे व्रत खोवू नका क्षणाला, सांगतो सुवासिनी हे व्रत खोवू नका क्षणाला. तिळगुळ द्या हो तुम्ही जनाला, तिळगुळ द्या हो तुम्ही जनाला. 14 जानेवारीच्या शुभ दिनाला, 14 जानेवारीच्या शुभ दिनाला. तिळगुळ द्या हो तुम्ही जनाला, तिळगुळ द्या हो तुम्ही जनाला, तिळगुळ द्या हो तुम्ही जनाला.